हे आहेत jalna जिल्ह्यातील बापकल येथील Babasaheb Shinde. Babasaheb Shinde यांना लोकशाही मार्गानं आमदार व खासदार व्हायचं होतं. ते 1980 मध्ये अपक्ष उमेदवार म्हणून बदनापूर विधानसभा मतदारसंघात निवडणुकीच्या रिंगणात उतरले, पण त्यांचा पराभव झाला. तरीही Babasaheb Shinde यांनी आशा सोडली नाही. त्यांचा लोकशाहीवर विश्वास होता. या विश्वासामुळेच त्यांनी आतापर्यंत 14 विधानसभा निवडणुका तर 9 लोकसभा निवडणुका लढविल्या आहेत. या सर्व निवडणुकींमध्ये त्यांचे डिपॉझिट जप्त झालं.
माझं नाव मी बाबासाहेब उत्तमराव पाटील शिंदे. तर माझा एकच हेतू होता की काहीतरी जन्मात येऊन सेवा करायला पाहिजे, मानव सेवा. तर हे जे घटनेनं दिलेले जे अधिकार आहे किंवा आपल्या नशिबात जे अधिकार मिळालेले हे तळागाळातल्या लोकांना आतापर्यंत मिळालेले नाही आहे. तर याच्यासाठी आपण सेवा करावं म्हणून मी या निवडणुकीच्या राजकारणामध्ये उतरलो.
बरं, काय
मी आतापर्यंत 9 लोकसभा मतदारसंघ आणि 14 विधानसभा मतदारसंघ लढवले, ते या सर्व अपक्ष.
मला लोकसभेला
तर 1978ला विधानसभेचं आपल्याला विधानसभेची ऑफर होती तिकिटाची. तर त्यावेळी मी यंग होतो, शिक्षण घेत होतो. त्यावेळी मी काही केलं नाही, फक्त संघटन केलं की जे सुशिक्षित बेरोजगार आहे. त्यावेळी महाराष्ट्र शासनाजवळ यांच्याजवळ कोणतीच योजना नव्हती. यांचं भवितव्य, यांना नोकरी जॉब मिळेल किंवा यांचं जीवन सुरक्षित चालावं म्हणून मी संघटित केलं. आणि माझा एकच त्याच्या मागे उद्देश होता की सर्व महाराष्ट्रातले सुशिक्षित बेरोजगार मुलं मुली 18 पगड जातीचे सर्व धर्म सर्व समभावातून उभे करायचे विधानसभेला. नोकर होस तर राज्यच हातात घ्यायचा माझा एक प्लॅन होता. असा स्वतंत्र मराठवाड्याची मी मागणी केली. हे आंदोलन छेडणार होतो, त्यावेळी फिरलो आम्ही बऱ्याचशा आंदोलनावर. त्यावेळेला नैतिकता होती, लोकांना एवढी अभिलाषा नव्हती आहे. आणि जे खास राजकारणी लोक होते, ज्याला इंटरेस्ट होता तेच याच्यात पडत होते. आणि आता कसं, त्यावेळी एवढा भ्रष्टाचार नव्हता. उमेदवार असू तो त्याचं लोक खात नव्हते, त्याच्याकडून चहाची अपेक्षा नव्हती. आणि आता कोणी उमेदवार असला की त्याच्याकडे फक्त दारू आणि कोंबड्याची आशा असती. आणि आता सर्व भ्रष्टाचार झालेला आहे, सर्व गुंडाचं राज्य झालेलं आहे, गल्ली ते दिल्ली. हेच आपला जाहीरनामा हेच राहील, पण ह्याच मुद्द्यावर आपण ठाम आहे. ह्या देशातला शेवटच्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे. जे घटनेमध्ये आहे त्याचे अधिकार आहे आणि त्याच्या नशिबानं जे त्याला मिळालेलं आहे परमेश्वराकडून ते मिळायला पाहिजे. आतापर्यंत स्वातंत्र्यापासून हे मिळालेलं नाही आहे. सरकार दाखवतं एक, करतं एक. इथं चंद्रावर यान पाठवतं आणि बिहारमध्ये अर्ध कोटी लोक, 27 कोटी लोक उपाशी मरते भारतामध्ये. ही शोकांतिका आहे. आर्थिक तोटा म्हटलं ते माझं शिक्षण म्हणजे मॅट्रिकपर्यंत झालं, म्हणजे 11वी पास. आणि आर्थिक तोटा म्हणजे माझी जी जमीन आहे माझ्या नावावर 20 एकर होती, आईनं दिली ती 36 एकर, अशी 50 एकर टोटल जमीन माझी याच्यात चालल्या गेली. म्हणजे माझं स्वप्न फार मोठं होतं, मुख्यमंत्री व्हायचं स्वप्न होतं. कारण की 5 जिल्ह्याचा म्हणजे स्वतंत्र मराठवाडा जे माहितलेला होता, कसा स्वतंत्र राज्य, तर इथे आसाममध्ये आलं तर मराठवाड्यात काय येऊ शकत नाही. आपला मुद्दा होता, संघटित मुद्दा होता. आसाममध्ये आसाम राज्य गण परिषदचं राज्य आलं होतं ना एक वेळ, ते कॉलेजचे मुलं होते, मग आपल्या मराठवाड्यात का येऊ शकत नाही? आणि आतापर्यंत मराठवाड्यावर अन्याय झालेला आहे, पश्चिम महाराष्ट्रानं अन्याय केलेला आहे. एवढं मोठं धरण असून काही त्याचं म्हणावं अशा सुविधा नाही, त्याच्यापासून फायदा नाही झाला लोकांना.
बाबासाहेब आता पुन्हा एकदा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. ही त्यांची लोकसभेची 10वी निवडणूक असेल. नागरिकांची सेवा करण्याची संधी मिळावी यासाठी राजकारणात उतरल्याचं ते सांगतात. पण सध्याचं राजकारण बदललंय. आता भ्रष्टाचार बोकाळलाय. राजकारणासाठी आतापर्यंत 50 एकर शेती विकली. जमीन गेल्यामुळे आपली नातेवाईक व जवळची नातीपुतीही सोडून गेल्याचं ते सांगतात. आपण आता भूमिहीन झालो आहोत. तरीही 2024ची लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. Suyog Khardekar, Lokmat.com, Jalna.